नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुणे सोलापूर रोडवर हा अपघात झालेला आहे. विचार करा, खाली तुम्हाला बघायला मिळेल की त्या गाडीमध्ये इतक्या सळया भरल्या आहेत आणि त्यांनी ब्रेक घेतला असेल किंवा त्या समोर बसनी ब्रेक घेतला असेल आणि ह्या धांदलीमध्ये त्या सळया सरळ बसच्या पाठून आत घुसल्या. नशीब चांगलं की तिथं त्या अशा फोल्ड होत्या, त्याचं जे टोकदार जो हिस्सा होता तो गाडीमध्ये होता. पण हे असं का घडलं, याचं कारण काय माहीत आहे का? गाडीचे मालक, ज्या गाडीतून ही वाहतूक केली सळयाची ते, दुसरी गोष्ट ज्यांनी ऑर्डर दिली ते, तिसरी गोष्ट ह्याच्यामध्ये अशा गाड्या रस्त्यावर जाऊन धावतात आणि ट्रॅफिकवाले अडवत नाही. हे हा पूर्ण सर्कल जो असतो का नाही, हा सगळे म्हणतात ना एक भ्रष्टाचारच आहे हा. विचार करा, त्यांनी मालकाने त्या सळयासाठी मोठी गाडी करायला पाहिजे. कुठल्या पण कंस्ट्रक्शनच्या ठिकाणी ज्या वेळेला सळया मागवतात ना, तर त्या मोठमोठ्या ट्रॉल ट्रेलर जे असतात त्याच्यातनं येतात, त्याच्यातून वाहतूक केली जाते. पण इथे काही पैसे वाचवण्यासाठी इतका मोठा ट्रक जर बोलवला तर त्याला पैसे जास्त लागतील. कित्येक ठिकाणी असं होतं, अँगल वगैरे रिक्षात उभं घेऊन जाणार, टेम्पोमध्ये टेम्पोच्या बाहेर काढणार, आणि इकडे सहसा दुर्लक्ष होतं ट्रॅफिकवाल्यांचं. म्हणजे त्यांच्यावर फाईन झाला पाहिजे होता, पण सहसा दुर्लक्ष झालं आणि हा अपघात झाला. बरं, त्याच्यात जीवितहानी जर झाली असती की नाही, जखमी झाले त्याच्यामध्ये पाच सहा मुलं, पण जीवितहानी झाली असताना तर सरकारनं खडबडून जागं झालं असतं, शासनानं मग कामाला लागलं असतं, मग काहीतरी केलं पाहिजे. तो पण शासनाला जाग येत नाही. हे सगळं वरून बांधलेलं आहे. ड्रायव्हरचं इथं काम नाही. ड्रायव्हर तो मुळात तिथे नोकरदार आहे, तो काय सांगणार आहे? तो त्यांनी जरी सांगितलं मालकाला की मी अशी गाडी चालवणार नाही, तर त्याला म्हणणार गेट आउट. आणि समजा भाड्याचा टेम्पो जर मालकाने त्या ड्रायव्हरचा जर असेल, तो स्वतः चालवणार जर असेल, तर त्याच्यात सर्वस्व मी सांगतो जबाबदारी त्याची आहे. ड्रायव्हरनी सुद्धा असे भाडे घेऊ नये की जेणेकरून आपल्याला गाडीच्या बाहेर अशा काही गोष्टी घडतील. अपघात कधी कुठे कसाही होतो आणि त्यावेळेला जबाबदार धरलं जातं ड्रायव्हरला. जर ड्रायव्हरच मालक आणि चालक जर असेल ना, तर सर्वस्व जबाबदारी त्याची आहे. आणि जर तो ड्रायव्हर जर असेल तर याला सर्वस्व जबाबदारी मालकाची आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.